नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मावळ न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या बरोबर अवकारिका हा नवीन पिक्चर येत आहे. स्वच्छतेवर त्यांनी काम केले. जे स्वच्छता कामगार आहे त्यांच्यावर त्या फिल्म मध्ये भरपूर काम केलेले त्यांनी. आणि स्वच्छता हे भारत देशाला सांगणं हे खूप मोठं गरज आहे आपल्या काळातील. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून, त्यांचा परिचय करूया. सर, तुमचा नवीन पिक्चर आहे, तुम्ही काय सांगू शकता? तुम्ही मला भेटलात.
मी अरविंद भोसले. आमचा सिनेमा अवकारिका हा 1 ऑगस्ट पासून रिलीज झालाय सगळ्या चित्रपटगृहात. चित्रपट हा स्वच्छतेवर आधारित आहे. स्वच्छता, पर्यावरण, आपण आणि निसर्ग सगळं हा एक कॉम्बिनेशन म्हणू शकतो. जे काय आता चाललंय, आपण म्हणतो बराच कचरा सगळीकडे असतो. लोक त्यांचं जे सफाई काम करत त्याची व्यथा म्हणू शकतो किंवा त्यांना काय सपोर्ट पाहिजे, त्यांना जो बॉन्डिंगचा विषय आपला त्यांचा. आणि सफाई सगळ्यांसाठी महत्वाची, कारण आरोग्याचा विषय येतो. त्यामुळे याच्यावर मला वाटतं की सिनेमा किती झाला I don't know, पण एक एंटरटेनमेंटच्या मॅनरमध्ये लोकांना जनजागृती हा सिनेमा आहे. सिनेमा खूप इम्पॅक्टफुल आहे. यात तीन गाणे आहेत. ज्ञानेश्वर मेश्राम, कैलाश खेर आणि सुनील मॅमने या गाणं गायलेले आहे. सिनेमा फार महत्वाचा आहे, मला वाटतं नक्की येऊन बघा. थिएटरमध्ये आता अवेलेबल आहे.
सर, तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली? म्हणजे फक्त म्हणजे स्वच्छतेवरच तुम्ही पिक्चर काढला. भरपूर आहे पिक्चर तुम्ही काढू शकता, म्हणजे मुलांवर, प्रेमिकावर, म्हणजे भरपूर तुम्ही हे करा, पण स्वच्छता पोलिसांवर काढू शकता, डॉक्टरवर काढू शकता, वकिलावर काढू शकता. स्वच्छता हाच तुमच्या माइंडमध्ये उद्देश कसा आला?
एक तर मुळात मी चार्टर्ड अकाउंटंट आहे, तर त्यामुळे फिल्म बनवणे हा माझा पिंड नाहीये, पण मला आवड आहे, पॅशन आहे, पण प्रोफेशन नाही माझा सिनेमा बनवणं. पण मला असं वाटतं की मला सोशल थोडंसं मला त्याचं भान आपण म्हणू शकतो, त्याचं मला अट्रॅक्शन आहे सोशल, कारण ते स्ट्रगल लाईफ असल्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी केलं पाहिजे. मला असं वाटलं की हा एकदम महत्वाचा टॉपिक आहे, त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. जे मी धडे घेतले डायरेक्शनचे, स्क्रिप्ट रायटिंगचे, मला वाटतं की हे चांगल्या कामासाठी, कारण बरेच पिक्चर तर खूप जण काढतात आहे, पण मला इथं स्पेस दिसली की हा असा सिनेमा आलाच नाहीये की जो मनोरंजक पद्धतीने. त्यामुळे आम्ही 5 वर्ष तर अभ्यास केला, रोहित, मी लिटरली आम्ही या 5 वर्ष यामध्ये या फेजमधून गेलो. 3 वर्ष स्क्रिप्टला लागले, त्यानंतर 2 वर्ष पूर्ण पोस्ट प्रोडक्शन म्हणा किंवा शूटिंग म्हणा सगळं आम्ही केलं. आणि हा विषय इतका महत्वाचा आहे वर्तमान काळात आणि भविष्य काळासाठी फार महत्वाचं आहे, कारण तिथं डायरेक्ट आरोग्याचा प्रश्न येतोय. आणि आता काय होतं की बऱ्याच ठिकाणी ना कचरा एवढा साचलोय, जो डंपॅडला जात नाही, इथंच पडतोय आणि तो मातीत मिसळायला लागलाय आणि आपला हवेत मिसळायला लागलाय आणि तो डायरेक्ट आपल्याला कनेक्ट होतोय, श्वासामध्ये कनेक्ट होतोय, जेवणामध्ये होतोय, पिण्यामध्ये होतोय, सगळं असं झालेलं आहे.
सर, स्वच्छता घरात आपल्याला कशी स्वच्छता ठेवू शकतो, मग बाहेर का ना आपण स्वच्छता ठेवू शकत? हा तुम्हाला म्हणजे बरोबर आहे, एक व्यक्ती घरामध्ये स्वच्छ ठेवू शकतो, पण तुम्ही पूर्ण जगाचा अभ्यास केलाय, स्वच्छता पूर्ण म्हणजे पिक्चर तर्फे तुम्ही हे जगाला दाखवून देतात, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. अजून काय सांगू शकता याविषयी तुम्ही?
ऍक्च्युली असं काही नाहीये, फार रॉकेट सायन्स नाही यामध्ये. फक्त फक्त की एक संकल्पना मांडताना कशी ती कनेक्ट होईल लोकांना, कारण कसं ना कनेक्ट होणं फार गरजेचं सिनेमा कनेक्ट होण्यासाठी. मला वाटतं कुठेतरी इंडिव्हिज्युअल पॉवर पण आमच्या पाठीमागे होती, कारण पहिलाच सिनेमा आहे. सिनेमा खूप आवड होता.
कचऱ्यामध्ये शूटिंग आहे बऱ्याच वगैरे, आउटसाईड शूटिंग वगैरे खूप टफ होता. इव्हन पोस्ट प्रोडक्शनला पण आम्ही भरपूर काम केलं. रोहित तुम्हाला सांगेल पोस्ट प्रोडक्शन बऱ्याच गोष्टी. पण मला असं वाटतं की नाही का, असं काही टफ वगैरे काही नाही, एक बेसिक आहे जे आपल्या देशात आहे, अजून बाहेरच्या देशात पण बऱ्याच ठिकाणी आहेत. मला वाटतं की सायकोलॉजिकल चेंज महत्वाचा आहे, पॉझिटिव्ह अप्रोच आहे ना तो महत्वाचा आहे. सगळ्यांना कळतं की फेकू नये, पण फेकताना योग्य ठिकाणी फेकावं हे जरा डोक्यात बसलं एकदा तर फार बेस्ट होईल. कारण आता काय होतंय, घर स्वच्छ आहे, आपल्या घरात कसं शांत वाटतंय, पण बाहेर वाटत नाही. बाहेरची निगेटिव्हिटी यायला लागली आपल्या अंगात, आता आपल्या मानसिकतेवर परिणाम व्हायला लागलाय. तर बघताना चिडचिड वाढली लोकांची, स्ट्रेस वाढलाय, लोक निसर्गाची जुळवणूक होत नाही आता, त्यामुळे निसर्ग पण कोपला असं म्हणायला हरकत नाहीये. तर मला वाटतं हा एकदम बेस्ट टॉपिक होता आणि आताच्या जनरेशनला फार महत्वाचा आहे, त्यामुळे हा अवकारिका सिनेमा घेऊन आलो.
कारण की यंग जनरेशनला कचरा कचरा गोळा करणारे व्यक्ती, त्याला तुम्ही त्या तुमच्या पिक्चर मध्ये काय नाव दिले, म्हणजे काय?
ऍक्च्युली तो ना क्लिनिंग वॉरियर्स आहे ना, तो एक योद्धा आहे. आणि सफाई हे तर डायरेक्ट काम करतात, आपण डायरेक्ट नाही काम करत आहे, आपलं इनडायरेक्ट काम आहे की ते कुठे टाकू नये म्हणून. आता ती लोक जर नसली, तुम्ही सांगा 2 दिवस त्यांना बाजूला काढा, विचार करा किती घाण असते. आपण आपल्या डस्टबिन मध्ये हात पण घालू शकत नाहीये. ते एक प्रकारचं नाही का एक ब्रिज आहे स्वच्छतेमधलं, एक फार मोठा आपल्याला एक ब्रिजचं काम करत आहे. आणि तो ब्रिज यांना ढासळायला नको, त्यांना मायाची झालर पाहिजे, त्या लोकांना आपला आदर पाहिजे त्यांचा, म्हणजे आपण त्या लोकांचा आदर करणं गरजेचं आहे, त्यांना रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे. ही संकल्पना फार महत्वाची आहे ना. त्यांच्यावर बॉन्डिंग असलं पाहिजे, त्यांच्यावर ट्रीटमेंट चांगली असली पाहिजे. कारण ते नाल्यात उभे असताना आपण नाक मुरडून जातो, वास येतो म्हणून, पण तो मनुष्य ते थांबलाय तिथं, आता कोणासाठी करतो? आपल्यासाठी. तो नाल्यात मच्छर झाली, उद्या आपल्या घरात येतं ते. मग हे समजणं गरजेचं की ती लोक किती महत्वाचे आहेत आणि ती लोक जर नसले मग काय होऊ शकतं लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपण काय केलं की एक ह्युमॅनिटी पॉईंट ऑफ व्ह्यू पण नाही का पिक्चर मांडलाय तसा, किंवा तो पण मनुष्य आहे हे लक्षात घ्या. तो हे जे काम करतो ना हे कोणी करू शकत नाहीये. तुम्ही आपल्या डस्टबिनमध्ये हात घालू शकत नाही आणि तो माणूस का करतो ते काम जे असेल ते बोलतो. तुम्ही लाख रुपये द्या, तुम्हाला मी 10 लाख देतो म्हणून हात घालाय असे असे नाही घालणार, पण तो हिमतीने घालतो.
प्रत्येकाला ते एक स्वतःच एक हे व्यक्तिमत्व, नाही मी नाही करू शकत, नाही करू शकत, पण तो व्यक्ती करतो, त्याचं काम आहे. मग तुम्ही हा संदेश काय सांगू शकता? म्हणजे ह्या तुम्ही तर पिक्चरच काढलाय, पण ह्या व्यक्तीला कोणत्या शब्दात तुम्ही हे करू शकता, म्हणजे काय काय नावाने तुम्ही पिक्चर मध्ये हे केले त्यांना?
सर खरं तर नाव आहे ना, मी तुम्हाला सांगू का, हा स्वच्छतेचा देव येतो ऍब्सोल्युटली. म्हणजे संत गाडगे महाराज आहे ना, त्यांच्याकडून आलेली प्रेरणा, जे संतांनी सांगितलेली की स्वच्छता सगळ्यात महत्वाचं असतं. जिथं स्वच्छता असेल तर सुख, समृद्धी, हॅपीनेस सगळं असतो. स्वच्छता नसेल तर या पुढच्या लेअर सगळं उडतात. त्याच्यामुळे काय माइंड निगेटिव्ह होऊन जातो, इम्पॅक्ट होतो, तो माइंडला स्ट्रेस होतो, शांत होऊ शकत नाहीये.
पूर्ण भारत देशच याच्यावर काम करतोय सर स्वच्छतेवर, आणि तुम्ही तो पिक्चर काढला. खरंच जेवढं बोला तेवढं कौतुकच आहे. काय बोला.
असं काही नाही, मला वाटतं मी फक्त विषय मांडायला आलोय आणि मला वाटतं मी मांडलेला विषय प्रेक्षकांनी साथ दिली पाहिजे. मला आम्ही एकदम निखळ मनाने आलोय की सिनेमा बघितला पाहिजे, यात काही वेगळं काही नाही. सिनेमा बघावं लोकांनी, त्यातला बोध घ्यावा आणि घेतील पण. मला वाटतं खूप चांगले रिव्ह्यू झालेत. दररोज एवढे फोन येतात, आताही फोन वाजवतात. जसा सिनेमा संपला मला फोन येतोय. एकही सिंगल निगेटिव्ह कमेंट नाही या सिनेमाला, एकही सिंगल निगेटिव्ह कमेंट नाहीये, कारण सिनेमा स्वच्छता, पर्यावरण आहे. आज निसर्ग आहे ना, निसर्गाची निगेटिव्हिटी आपल्याकडे यायला लागली.
खरंच.